नमस्कार मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा घेऊन आले आहे कोबीच्या वड्यांची रेसिपी. थोडासा आवाज बसलाय समजून घ्या. तर आज आपण कोबीच्या वड्यांमध्ये एक मस्त असा वेगळा पदार्थ टाकला आहे, जेणेकरून आपल्या वड्या अतिशय कुरकुरीत आणि छान टेस्टी लागतात. तर काय आहे तो पदार्थ तो आपण पाहूया. कोबीची वडी बनवताना पाण्याचा वापर जराही करू नका. माझ्याकडं थोडंसं मिश्रण शिल्लक होतं ते मी घातले, पण तुम्ही मिश्रण टाकू नका. डायरेक्ट आपण बेसन पिठाचा वापर करायचा आहे. तसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तर पाहूया आजच्या कुरकुरीत वड्यांची रेसिपी. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कोबीच्या वड्या. अगदी कुरकुरीत एक वेगळा पदार्थ टाकलाय, काय टाकलाय तोही पहा. त्यामुळे या वड्या अजून क्रिस्पी आणि खूपच टेस्टी लागत आहेत. तर आपल्याला कोबी एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तो स्वच्छ धुवून व्यवस्थित निथळून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी नाही ठेवायचं आहे. जर पाणी ठेवलं तर मग वड्या लूज पडतात, कारण आपल्याला त्या कोबीच्या मिश्रणामध्येच हे पीठ मिक्स करायचं आहे. कोबी मी एकदम बारीक चिरून घेतला आहे. आता त्याला स्वच्छ धुवून आपण त्याला निथळून घेतलं आहे, म्हणजे कोबीचा जो उग्र वास असतो तो आपल्याला लागणार. मैत्रिणींनो, आपण कोबी घेतला आहे. यामध्ये मी लसूण आणि लाल मिरचीचं छान वाटण घेतले. तुम्ही लाल तिखटही घेऊ शकता किंवा हिरवी मिरची आणि लसणाचं वाटणही यात घेऊ शकता. त्यानंतर मी फ्रेश हिरवीगार ताजी कोथिंबीर यामध्ये घातली आहे. यामध्ये मी जिरी पावडर घालत आहे. त्यानंतर यामध्ये मी घेतलं आहे मक्याचं पीठ, याने कुरकुरीतपणा येतो. जर तुमच्याकडे मक्याचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. 2 ते 3 चमचे आपल्याला घालायचे. तर हेही मी छान मिक्स करून घेतले. त्यानंतर मी आपलं जे चण्या डाळीचं पीठ आहे ते मीठ, हळद, ओवा घालून असं छान मिक्स करून घेतले. तर तेही मी यावर घालून घेते. तुम्ही डायरेक्ट टाकलं तरी चालेल. आणि आता आपल्याला मी याच्यात पाणी नाही घातलं, कारण जो कोबीचा ओलेपणा आहे त्याच्यामध्ये हे मला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी छान मिक्स करून घेते. याच्यामध्ये ओवा घातलेला आहे आपण थोडासा. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित पीठ असं ह्याच्यात कोबीच्या जे बारीक वाटण करून घेतले त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला याच्या वड्या बनवायच्यात.
यासाठी तुम्हाला जितकं बारीक कोबी चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचं आहे. आता पीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने कोबीचं पूर्ण निथळून घेतल्याच्या नंतरच हे बनवायला घ्यायचं, नाहीतर कोबीला पाणी सुटतं आणि मग आपलं ओलं होतं. यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पीठ लागणार आहे, तर मी ते घालून घेते. तर आता मी याच्यामध्ये बेसन पीठ अजून घालून घेते. आपल्याला लागेल तसं आपण घालून घेऊया. सध्या माझं घरचं दळलेलं पीठ संपलेलं होतं म्हणून मी थोडंसं रेडीमेड पीठ आणलं आहे. आणि आपलं आता छान याच्यामध्ये मिक्स झाले. आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये पीठ बसवतोय. तर असा एक एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे, त्याला राऊंडचा शेप द्यायचा आहे. कोबी शक्यतो पिळून घ्या, म्हणजे जास्त लूज होणार नाही तो. कोथिंबीरही कापल्यानंतर व्यवस्थित सुकून घ्या. आता यावर मी असे छान तीळही लावून घेतलेत आणि आपण यामध्येही तीळ घातलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण याच्या आता गोल गोल शेपच्या वड्या बनवून घेतोय. आणि यावर आपल्याला असे तीळ भुरभुरून घ्यायचे. तर अशा पद्धतीने वड्या आपल्याला डाळ राईसवरती 2 शिट्ट्या देऊन उकडून घ्यायच्यात. किती छान दिसत आहेत पाहू शकता तुम्ही. आपल्या वड्या उकडून झाल्या की त्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. पाहू शकता उकडल्यानंतर वडी कशी दिसते आणि तीळही किती छान त्याला चिपकले गेलेले आहे. तर आता वड्या माझ्या थंड झाल्यात. मी त्या आपल्याला हव्या त्या आकाराने कट करून घ्या, शक्यतो बारीक कापून घ्या, म्हणजे त्या तळल्यावर एकदम क्रिस्पी होतात. तर आता माझ्या वड्या कापून झाल्यात, आता मी त्या तळून घेत आहे.
एक साईड आपली छान लालसर झालेली आहे. आता आपण ती पलटी करून घेऊ. हळूवारपणे पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे आपली वडी तुटणार नाही. वडी आता दोन्ही बाजूनी तळून रेडी झालेली आहे आणि रंगही पहा किती सुंदर आलाय आणि गरम गरम खाल्ल्यावर तर टेस्ट अजूनच भारी लागते. तर खूपच छान ही वडी टेस्टला लागते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता मी इतर वड्याही तळून घेते. अशा पद्धतीने माझ्या सगळ्या वड्या आता तळून झाल्यात. तर कुरकुरीत वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.